नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या चॅनलवर. तर आज मी एक छानसा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे आणि थंबनेल पाहून तुम्हाला समजत असेल की व्हिडिओ कशा संदर्भात आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला ते इन्स्टिट्यूट दाखवतो जिथे तुम्ही तुमचं करिअर घडवू शकता आणि तुमच्या करिअरला एक वेगळी एक दिशा देऊ शकता. तर ते इन्स्टिट्यूट कुठं आहे, कसं आहे आणि त्याचे लोकेशन आणि सर्व काही डिटेल्स मी पुढे देणारच आहे. तर बॅक कॅमेऱ्याने मी तुम्हाला दाखवतो. चला नक्की बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या गरजवंत मित्राला हा व्हिडिओ नक्की शेअर करा, ज्यामधून ते आपले टॅलीसाठी ज्यांचे प्रयत्न सुरू आहेत अकाउंटंटमध्ये काम करण्याचे किंवा ज्यांची इच्छा आहे त्यांनी जॉब अकाउंटन्सीमध्ये करावा, त्यासाठी हा व्हिडिओ मी पोस्ट करत आहे. तर हा व्हिडिओ आपल्या हडपसर एरियामधील मुला मुलींसाठी किंवा गृहिणींसाठी किंवा ज्यांना अकाउंटिंगमध्ये करिअर करायचा अशा सर्व वयोगटातील लोकांसाठी हा व्हिडिओ मी तयार केलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पुढच्या कॅमेऱ्याने दाखवतो मी तुम्हाला. तर मित्रांनो, हे आहे आपलं ऑफिसचं लोकेशन. तर ही आहे चौरंग स्मित शिल्प बिल्डिंग आणि ही आहे आजूबाजूचा परिसर. जर मित्रांनो तुम्ही हडपसर साईडने येणार असाल तर तिथं अण्णासाहेब मगर कॉलेज आहे. त्या कॉलेजच्या बस स्टॉपला उतरून थोडंसं पुढं आले की ही बिल्डिंग आहे. आणि जर तुम्ही मांजरी साईडने येणार असाल तर ह्या साईडने तुम्हाला मांजरीला अण्णासाहेब मगर कॉलेजचा बस स्टॉप सांगायचा आहे. तिथं तुम्ही आले, उतरले की तुम्ही थोडंसं पुढं चालत आले की ही चौरंग स्मित शिल्प बिल्डिंग आहे. यामध्ये शॉप क्रमांक A29 आपलं शॉप आहे, जिथे तुम्हाला टॅलीचा कोर्स शिकवला जाणार आहे. तर मित्रांनो, हे आहे ते शॉपिंग कॉम्प्लेक्स प्लस रेसिडेन्शियल अशी ही बिल्डिंग आहे. यामध्ये आपलं शॉप आहे आणि इथंच आपण ऑफिस चालू केलेलं आहे. तर पुन्हा एकदा सांगतो, मी सेंटरला उभा आहे आणि तुम्ही हडपसरकडून येणार असाल तर तिथं स्टॉप आहे आणि मांजरीकडून येणार असाल तरीही स्टॉप तिथंच आहे. तर तिथंच तुम्हाला उतरायचं आहे आणि तिथून तुम्ही येऊ शकता किंवा गाडीने आले तर डायरेक्ट येथे पार्क करून तुम्ही येऊ शकता. तर हे आहे आपलं ऑफिस आणि या कॉम्प्लेक्समध्ये इथून हे जे नाव दिसत आहे चौरंग स्मित शिल्प, इथून थोडंसं सरळ खाली आलं, इथून आपण अशी एंट्री घेणार आहे. तर हे बघा, असं इथं हॉटेल आहे. सरळ दिसल्यानंतर न तुम्हाला राया हे शॉप दिसेल. तर बघा, हे जे स्टॅच्यू उभे केलेले आहेत ते रायाचेच आहेत. तुम्हाला इथून एंट्री मारताना हे बघा, हा हे राया शॉप आहे आणि इथूनच आपलं त्याच्या समोरचं शॉप आहे. तर हे आहे आपलं इन्स्टिट्यूट आणि इथून आपण एंट्री घेतो. इथं दोन रिसेप्शनला PC आहेत. हे बघा, हे असं इन्स्टिट्यूट आहे आणि हे आपलं आहे सर्टिफिकेट. आपली ISO certified institute आहे. तुम्हाला याच्या थ्रू असे छानपैकी PTech एज्युकेशनचे सर्टिफिकेट मिळणार आहे आणि जे सर्टिफिकेट सर्वत्र चालू राहणार आहे. तर मित्रांनो, हे बघा, आता अशा रीतीने एंट्रन्स आहे. इथून आपण क्लासरूमला एंटर करतो. एंटर केल्यानंतर ना असे आपण सिटिंग अरेंजमेंट अशा प्रकारे केलेली आहे. तर ही बघा, ही अशी सिटिंग अरेंजमेंट आहे. इथे सलग असे PC लावलेले आहेत. हे बघा, हे बघा, इथं आपण अशी छानपैकी सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे. हा आहे व्हाईट बोर्ड, ज्यावर आपण तुम्हाला थेरी समजावून सांगणार आहे. तर हे बघा, आणि त्यासाठी आपण इथे PC वगैरे अरेंज केलेले आहेत. तर हे पहा, आणि हे आहे छोटंसं आपलं मंदिर, ज्यामध्ये आपण गणपती बाप्पा आणि गजानन महाराज आणि रुद्राक्ष ठेवलेला आहे. तर बघा, अशा रीतीने हे आपलं इन्स्टिट्यूट आहे. ज्यांना कोणाला टॅलीचा कोर्स करायचा असेल, बेसिक कम्प्युटर करायचा असेल किंवा MSc IT करायचा असेल, ग्राफिक डिझायनर करायचा असेल, सोशल मीडिया मार्केटिंग करायचं असेल किंवा आपल्याकडे हे सर्व कोर्सेस उपलब्ध आहेत. यापैकी तुम्हाला कोणताही कोर्स करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. कॉन्टॅक्टसाठी हे दोन नंबर अवेलेबल आहेत. या दोन्ही नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. 9420752740 आणि 738716702 या नंबरवर तुम्ही कॉल करून सर्व माहिती घेऊन आपला क्लास जॉईन करू शकता आणि आपल्या करिअरला एक वेगळी दिशा देऊ शकता, ज्यामध्ये तुम्ही उंच अशी भरारी घेऊ शकता. उत्तमोत्तम पगाराची सॅलरी देखील मिळवू शकता.
तर हे अशा पद्धतीने आपलं इन्स्टिट्यूट आहे. इकडून राया हे शॉप आहे. राया ह्या शॉपच्या समोर तुम्ही आले की आपलं हे शॉप आहे. तर इकडं असा हा प्लेस आहे. ही बिल्डिंग आहे चौरंग स्मित शिल्पची. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. भेटूया अशा छोट्याशा पण छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत घ्या सर्वांनी काळजी. Bye bye, take care.